नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या रॉयल दूध उत्पादक यूट्यूब चॅनलवरती. तर नवीन आलेल्या सर्व मित्र मित्रांना व दूधधारकांना सर्वांना विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो बघा, आपण तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचं काम करत आहे. तर आपण आज जे विक्रीसाठी म्हैस आपल्याकडे विक्रीला आलेली आहे, तर आपण दोन तीन दिवसापूर्वीच ह्या म्हशीचा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, परंतु हा टाकता टाकता आपल्याकडून राहिलेला होता. एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हैस आणि तब्येतीला एकदम स्ट्रॉंग आहे मित्रांनो, दुधालासुद्धा एकदम जबरदस्त आहे. जर कोणीला कोणाला जर खरेदी करायची असेल तर आपण शेतकऱ्याचा नंबर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. बऱ्याचशा जणांच्या तक्रारी असतात की कमेंटमध्ये टाकतात की तुम्ही नंबर दिला नाही, कसली ॲड करता, तुम्ही नंबर देत नाही. अहो, नंबर फक्त प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे. एखादा व्हिडिओ राहिला असेल, परंतु व्हिडिओ तुम्ही जर संपूर्ण बघितला तर आपण चालू रनिंगमध्ये व्हिडिओत नंबर सांगत असतो. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला नाही. तर आपण दोन ती दोन ते तीन दिवसापूर्वी परत त्या म्हशीपाशी जाऊन ज्यावेळेस ती म्हैस व्यालेली आहे मित्रांनो, त्यावेळेला त्याचा व्हिडिओ ब काढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, म्हशीने एकदम जबरदस्त वगारू दिलेला आहे आणि दुधालासुद्धा एकदम चांगली क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. डेअरीत जर तुम्हाला दूध घालायचं असेल तर भावसुद्धा एकदम जबरदस्त भाव आहे मित्रांनो. तर तुम्ही शेतकऱ्याशी संपर्क करू करू शकता. शेतकऱ्याचा नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे. सर्वांनी नंबर व्यवस्थित पद्धतीने नंबर डायल करून शेतकऱ्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याचा नंबर आहे नव्वद एकवीस चौऱ्याऐंशी चौदा बहात्तर. पाचोड साईटला ही म्हैस तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. शेतकऱ्याकडून आपण भाव जाणून घेतलेला होता. शेतकऱ्यांनी एकवीस हजार रुपये किंमत सांगितली होती. मग आता तुम्ही कॉन्टॅक्ट करून बघा काय सांगतात शेतकरी. आता ती व्यालेलीसुद्धा आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून शेतकऱ्यासोबत व्यवहार करू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कुठलाही दलाल पाट मधामध्ये मिळणार नाही, त्यामुळे तुमचा पैशाचंसुद्धा जास्त नुकसान होणार नाही. आणि असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण पोहोचत राहत असतो मित्रांनो. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे खरेदी करून दिलेले आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा फायदासुद्धा झालेला आहे मित्रांनो. तर चला, असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.